हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंदी तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंदे महाराष्ट्र भूषण देहू निवासी वैराग्यमूर्ती असे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा वैराग्य प्रतिपादन करणारा, भक्तीचं महत्व विशद करणारा चार चरणाचा असून सर्वांच्याच परिचयाचा आहे. विठ्ठल. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी वारकरी नियमाप्रमाणे परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या या भानुदास नगर परिसरामध्ये भानुदास कोलते पाटील यांच्या वतीने श्री गणेश चतुर्थी उद्दीपनाचं औचित्य साधून या ठिकाणी सुंदर असं कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता कसल्याही प्रकारचा खंड न पडता प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला या परिवाराची राजूर दर्शनाची घाई असते. असा एकही महिना गेलेला नाही. जेव्हा सुतक पडलेला असेल तेव्हा गेला असेल, पण लग्नाच्या पूर्वीपासून त्यांचा हा नियम आहे. श्री राजूर दर्शन गणपती बाप्पाचं त्यांना त्या ठिकाणी प्रत्येक महिन्याला त्यांचं दर्शन आहे. त्यांनी असा हा नियम ठेवलेला आहे. आज सुद्धा दादा दर्शन करून आलेले आहेत. त्या भगवान परमात्म्याच्या चरणी सेवाभाव ठेवलेला आहे. असा हा सेवाभाव तयार झाला, भक्त आणि देवामध्ये काही सेवाभाव तयार झाला तर देवाच्या डोक्यावर सुद्धा भक्ताचं रोणं होत असतं, हे लक्षात घ्या. म्हणून त्या बापावर देखील काही ओझं झालं असेल या परिवाराचं, म्हणून त्या बुद्धीची देवता असलेल्या गणरायाने, गणपती बाप्पाने त्यांना असं आध्यात्मिक कार्याचं आयोजन करण्याची बुद्धी त्या ठिकाणी दिलेली आहे. सुंदर असं त्या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. वास्तविक पाहता अनेक जण सोमवारचं उद्यापन करतात, सोळा सोमवारचं उद्यापन करतात,
बाकी काहीच नाही. आता
मंगळागौरीचं उद्यापन करतात, वैभव लक्ष्मीचं उद्यापन करतात, गणेश चतुर्थीचं उद्यापन करतात.
त्यांचं कीर्तन चालू होतं.
पण ते काही लिमिटमध्ये असते, काही मर्यादेमध्ये असते, आपापल्या परिवारामध्ये असते. परंतु शास्त्र असं सांगतं,
हो हो मी
शास्त्र असं सांगतं, हा उद्दीपन, हे उद्दीपन जे आहे मग कुठलंही असो, त्यामध्ये आप्त इष्टांना काही अन्नदान करणं, त्याचप्रमाणे काही वस्त्रदान करणं अत्यंत गरजेचं असतं. हे मोठं महापुण्याचं काम आहे आणि हेच महापुण्याचं काम या परिवाराने केलेलं आहे.